नमस्कार, Kavy Ovi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दीपकची हळद. तर हळदीमध्ये जेवणाचं थाट किती किलोच्या मटणाचे आहे ते नक्की पहा. आजच्या जेवणाचे आहे, वडे किती बनवलेले आहेत, कशा प्रकारे आमच्या गावामध्ये जेवण बनवलं जातं, आगरी पद्धतीतलं जेवण, दीपकची हळद आणि दीपकच्या आईच्या आलेल्या अंगामध्ये वारं, हे सर्व ब्लॉग ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हा दीपकचा हळदीचा चौथा पार्ट आहे. अजूनसुद्धा हळदीचे पार्ट, लग्नाचे पार्ट, गोंधळाचे पार्ट येणारच आहेत, तर पाहायला अजिबात विसरू नका आगरी हळद. तर इथे आता हळदी हळदीची तयारी चालू आहे. आणि इथे गावातली जे रांधे असतात, म्हणजे आमचा फ जो एक असं फंड असतो किंवा पाडा म्हणतात, तिथे ते लोक जेवण करायला येतात. ते इथे जेवण आणि इथे पहा वडे करत आहेत. दोनशे किलोची साधारणतः मटणाची तयारी आहे संध्याकाळची. आणि इथे वडे जे आहेत ते शंभर का दीडशे किलोचे काहीतरी आगरी पद्धतीतलेच वडे आहेत आमच्या, ते बायका करताना तुम्हाला दिसत आहेत. आमच्याकडे बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला समोर येतील. तर वडे काढण्याची पद्धत, वडे करून झाल्यानंतर त्या बायका मजा मस्ती करत पैसे मागत असतात, ते देण्याची मस्ती मजा असते, ती खूप वेगळीच हे असते. त्यानंतर जेवणाची तयारी करताना सगळ्या बायका वगैरे पुरुष जे फंड फंडातले असतात किंवा पाड्यातले असतात ते लोक सगळी इथे मदत करत असतात. आणि इथे मामाची हळद आलेली आहे. जोपर्यंत मामाची हळद येत नाही तोपर्यंत मुलाला हळद लागत नाही. तर मामाची हळद जेव्हा घेऊन आली तेव्हाच इथे हळदीची तयारी सुरू झालेली आहे. तर इथे दीपिका दरवाजाला शुभ हात म्हणून लावले जातात, ते लावून झाल्यानंतर पुढे बा परत इकडे मी बाहेर आले आणि तुम्हाला इथे जेवणाची कशी तयारी चालू आहे ते तुम्हाला इथे दाखवत आहे मी. इथे पहा खोबरं कापलं जाते आणि खोबरं मशीनमधनं काढलं जाते, मिक्सरमध्ये नाही. एक मोठी मशीन आहे जी आमच्या गावामध्ये आहे. असे खोबरे फक्त बारीक चिरून घ्यायचं आणि त्या मशीनमधनं ते खोबरे काढत आहे. कारण एवढं म-, वाटण मग मिक्सरला कधी होणार किंवा उकळीमध्ये कधी खो-, हे करणार, त्यामुळे त्याची जी मशीन आहे ती, अ, त्याच्यामध्ये दळलं जाते.
बाहेर देशात डायरेक्ट
आणि हे दुपारचं जेवण आहे, तर दुपारच्या जेवणामध्ये ही म-, जेवायला बसलेत आणि रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे.
बाहेर देशात पोहोचला पाहिजे. मी मटण खात नाही, खातच नाही मटण, व्हेजवाली आहे. ए म्हण ओ नको थांबा, शूटिंग करू द्या.
इथे पहा जे वडे बनवतात ना बायका, त्या माझ्याकडनं पैसे मागत आहेत. अशा सगळ्यांकडनं या डब्यांमध्ये पैसे गोळा करणार आणि मग त्याचे त्यांना काय खायला किंवा, अ, काहीतरी असं त्यांना ब्लाऊज पीस, साड्या असं काहीतरी घेतलं जातं.
शूटिंग शूटिंग काय मग आई काय हे करता सांगा. हे बा मी बघे वडा घेतली. आई सांगा कशासाठी?
पण ही खूप मजा वेगळीच असते.
अरे पैसेच नाही, थांबा त्यांच्याकडे घेते.
येणारे सगळेजण पैसे टाकत असतात आणि ते जमा करून घेतात डब्यांमध्ये पैसे. मग पुढे त्यांचं काय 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 करत घेतात ते.
आता मामाची हळद लागलेली आहे आणि इथे ही ढवलनाजी मस्त अशी गाणी गात होती आणि इथे आता पाटा सारला जातोय. म्हणजे हा आमचा आगरी पद्धतीचा स्पेशल दुपारी पाटा सारला जातो. पण इथे पहा, तुम्हाला ही खोबऱ्याची मशीन दिसत आहे. अशा पद्धतीची एक प्रकारची आपले दळण दळतो ना त्या प्रकारची मशीन आहे ही. त्याच्यामध्ये ही खोबऱ्याची मशीन निघालेली आहे. किती तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे पहा. असं खोबरं आणि हे भाजण्याची पद्धत आहे, जो आमच्या आगरी पद्धतीचा वाटण केला जातो ना, मी तुम्हाला बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत असते. मी गॅसवरती खोबरं भा-, भाजून मग वाटण करते, पण डायरेक्टली वाट्या खोबऱ्याच्या वा-, भाजून घ्यायच्या असतात. आणि इथे सगळं चाललेले आहेत ते वड्यांची ता-, तयारी चालू आहे. आता हळदीला ओवीसुद्धा नाचतच आहे, मधना मधना नाचते गाते चालू आहे सगळं. इथे तुम्हाला मी पाटाला नमस्कार करताना दिसत आहे.
आई आई ओवीला उचलाई.
अजून दीपकला हळद लावली नाहीये मी. आणि ही आलेली आहे दीपकच्या आईच्या अंगामध्ये वारं भरलेलं आहे. काय खरं खोटं खरंच मला काहीच माहिती नाही, पण हे वारं भरलेलं आहे तिच्या आईच्या अंगामध्ये, त्याच्या अंगा आईच्या अंगामध्ये.
चुकलाय काय? काही नाही चुकला.
तुला काय?
कार्य सिद्धीच नाही आला पाहिजे ना, पाठीशी असायला पाहिजे. पाठीवत आहे मी सगळ्यावर पाठीवत आहे. माझा आहे तो सगळा आनंदान होईल. कुठं नाही काय होत.
आणि हा आहे दीपकच्या हळदीला रात्रीचा मटणाची तयारी. तर ही काहीतरी दोनशे किलो मटण होतं. त्या मटणाची इथे सगळं ते रांधे जे असतात म्हणजे जेवण करणारे असतात कुक, ते सगळे साफ करून घेत आहेत आणि स्वच्छ धुवून त्याचा आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे.
व्हिडिओ दाखवायला लागते. विचरा आई ना अण्णांना आमच्या कधी खाल्ला काय चिरकीचा वाचवते.
सगळेजण बायकासुद्धा दुपारच्या जेवणा रात्रीच्या जेवणासाठी परत इथे पाऱ्याची जे बायका आहेत त्या बसलेल्या आहेत आणि सगळं तयारी करून देत आहे त्या रांध्यांना. बटाटी कापून ठेवून सगळं मटण करून वगैरे करायची तयारी क जे आमच्याकडे म पुरुष माणसं जेवण करतात ते बायका जे कापून देतात. आता इथे सगळे जेवणाची पाहिजे मटण उचललेलं आहे, फोडणीला जात आहे धुवून वगैरे.
एवढं टाकायचं पण मोठं मा- कठीण आहे ना. किती किलोचा मटण आहे काका? सव्वाशे किलोचा. त्याच्यात काय
नुसतं सव्वाशे किलो मटण आणि मटेरियल मिळून हे दोनशे किलो मटण तयार झालं होतं सगळं.
तो भात आहे पाण्याचा. इथं पहा कालवण कसं मस्त उकळतंय मटणाचा, आगरी पद्धतीतला स्पेशल. आ दाखवा. दिसतंय.
आ बटाटा हा. किती आहे? किती किती? दोनशे किलोचा.
हे आहेत आमच्या आगरी स्पेशल वडे. लग्नातले जे वडे असतात हळदीला दिले जातात ते वडे तयार झालेले आहे इथे. आणि हा खा खोबराचा अजून चालूच आहे वाटण सगळं करणं. आणि बायका दुपारच्या सुद्धा जेवायला, पुरुष झाले, बायकांचं आता जेवण दुपारचं चालू आहे. तर आज हळदीचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? पार्ट चार अजून मस्त असे येणारे ब्लॉग नक्की पहा. ही आहे आमची आगरी लाइफस्टाइल आगरी हळद. तर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन दाबा, येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही सुद्धा पहा. आणि मी जे रुटीनचे व्हिडिओ दाखवते ते सुद्धा पहा. डेली रुटीन असते माझी, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवत असते आणि माझ्या जीवनातील झालेल्या घटना तुम्हाला दाखवत.